सर, तुम्ही कुठून आलेले आहात?
मी मुंबई चेंबूरमधून आलेलो आहे.
हो, तर सरांचं देखील यूट्यूब चॅनल आहे. तर अ, सरांचं चॅनल आपण एडिट करून देऊया. नमस्कार, तुम्ही कुठून बोलताय? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार सर, चॅनल खोला. दोन मिनिटं आपण सरांच्या चॅनलमध्ये सेटिंग करूया.
पॅन्टच दिलं का? नाही.
सरांचं यूट्यूब चॅनल आहे.
ते दोन हे काय प्रिंट आली ना तिची, मग तिने हातातली होती.
हा, मग तीनशे साडेतीनशे रुपये.
नाही, फक्त साडेआठशे.
युअर चॅनलमध्ये, युअर व्हिडिओजमध्ये.
हा, साडेतीनशे ह्याचे कशाचे?
हां.
शर्ट.
शर्टची शिलाई. साडेआठशे
पाचशे पॅन्ट.
हो, संतोष जाधव अ, नाव आहे सरांच्या व्हिडिओचं.
रुपये शिलाई आहे.
हो.
तुम्ही पहिल्यापासून इथंच शिवताय का?
हे कपडे मी इथं शिवतो.
अ, दोन मिनटं सर, तर वाईट स्टुडिओमध्ये जा.
नाही, मी औ- औरंगाबाद शिवतो.
आपण वाईट स्टुडिओमध्ये जाऊया.
राम म्हणून होतो, राम साऊथ इंडियन होता.
होय का?
सरांचं नवीन चॅनल आहे.
तो माझे कपडे भारी शिवतो.
तुम्हाला देखील यूट्यूब चॅनल तुमचं नवीन असेल तर हा व्हिडिओ अवश्य पहा,
आणि आम्ही एक दोन शिवले तर बरेच शिवले का तिने म्हणलं ठीक आहे.
इथं शिवलं हा.
शेवटपर्यंत लाईव्ह पहा. हे पहा, सरांनी व्हिडिओ तयार केलेला आहे.
तिथं मग तो एक शर्ट टाकलं मी.
तुम्हाला सवय जिथं झाली असेल तिथं.
हे पाहू शकता तुम्ही, सरांनी व्हिडिओ तयार केलेला आहे, पण सरांनी व्हिडिओच्या व्हिडिओला टायटल वगैरे काहीच दिलेलं नाही आहे.
नाही, रामचं कसं, माझं दहा बारा वर्ष मी तिथं शिकलो गावाकडं.
मी तुम्हाला एडिटिंग करून दाखवतो.
साऊथ इंडियन होता, पण भारी कपडे शिवतो. कपडे म्हणजे फिटिंग म्हणजे फिटिंग.
हे पहा, आपण इथे क्लिक केलं आहे.
तसे या लोकांना जमत नाही इथं. इकडे आहे ना, नाही जमत त्यांना.
क्लिक केल्यानंतर आपण इथं सरांनी बघू शकता तुम्ही, काहीच टायटल दिलेलं नाही, काहीच टायटल दिलेलं नाही, हॅशटॅग वगैरे काहीच दिलेले नाही.
तिथे कोण फिटिंग म्हणजे फिटिंगच राहील. त्यापेक्षा रेडीमेड पडतो.
त्यामुळे कसं आहे, सरांचं चॅनल व्हायरल झालेलं नाही.
आता मी ना ब्लेझर घेतला काल परवा आहे ना, ते आपण हे celebration hotel नाही का,
पण हे पाहू शकता तुम्ही, impression click through click through rate
हा,
ते
खूप चांगला
सेलिब्रेशन हॉटेल.
समोर सुरभी झाले.
आहे.
हो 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 हो.
सर तुम्ही आता एडिट करा, मला दाखवा एडिट करून, मी तुम्हाला
सुरभी आणि
सुरभी हे
शिकवल्याप्रमाणे. आता एडिट करून करणार तुम्ही,
किराणा मालाचं दुकान आहे.
आणि त्या शेजारीच सुरभी पुन्हा.
हा, अजून एक सुरभी आहे.
एडिट करा.
हा, ते जास्त उघडा होतं बाकी तुम्ही चालू केलं.
हां, टायटलवर क्लिक करा.
तिथं कसं आहे, एकच ब्रँड तिथं सगळे,
हा भाई टायटल आहे, खाली खाली सर, खाली खाली.
होय का?
पण सर्व व्हरायटी एकच ब्रँड म्हणजे ती इम्पोर्टेड ब्रँड आहे, पण ते फक्त एकच हे करतात.
हा भाई इथं खाली, इथं टायटलवर क्लिक करा. हो, सर्व डिलीट करा.
हा.
तर इथं घेतलं होतं मी दोन शर्ट आणि पॅन्ट घेतली.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं देखील यूट्यूब चॅनल असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. सर आता इथं टायटल टाका, कुठल्या ठिकाणी गेलेले, कुठला ब्रिज आहे तो
दहा हजार एकशे होय का? हो, ब्लेझर.
हा, ब्लेझर लागेल.
पाहू शकता तुम्ही.
एक ब्लेझर घेतला, एक पॅन्ट. पॅन्ट कमी केलं पॅन्ट
वरळी, वरळीचा आहे का?
हो, Worli Sea Link Mumbai.
Worli sea link, हे पाहू शकता तुम्ही, वरळी सी लिंक मुंबई.
म्हणजे तो डेटल तो पडला आठ हजार, शर्ट माग पडले दोन हजार, म्हणजे दोन दोन हजार एक पडला.
नमस्कार sir, Rajat Dalal versus Rajveer fitness sir नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
शर्ट तिकडे अल्टर टाकला, तो लॅब होता
हा
सर आता तुम्ही
किती एक शॉर्ट.
हा, शॉर्ट शॉर्ट ते मग काय उपयोग आहे, तुम्ही शर्ट नाही करत है ना?
स्पेस देऊन हॅशटॅग टाका सर, स्पेस द्या, हॅशटॅग टाका सर,
नाही, इन शर्ट बी नाही करत नाही. आता कसं आहे, तो शर्ट आहे तो समजा आपण पॅन्टवर घातला,
हॅशटॅग टाका, hashtag C S T Mumbai sir,
Worli Sea Link आहे.
Worli टाका सर, म्हणजे जेणेकरून.
काय उपयोग आहे? आपण condition आहे, ते आपलं लागेल मध्ये कार्यक्रमात घ्या.
नमस्कार sir, X Y Z sir नमस्कार. वरळी स्पेलिंग नीट टाका सर.
काय उपयोग आहे? दोन तासाचं काय उपयोग?
हो, वरली.
बरोबर आहे, बरोबर आहे.
फक्त दोन तासात ब्लेझर घालणार आणि फेकून देणार आपण,
हां, वरली सी लिंक आलेला आहे.
हो.
काय फायदा आहे त्याचा?
दोन मिनटं परत जा तुम्ही.
वीस करायचे पैसे घालायचे नाही नाही आता आपल्याला नंतर चान्सेस येणार नाही आपलं.
नाही नाही, टायटल असं टाकताना वरली सी टाका. आता स्पेस द्यायचं नाही टायटल टाकताना,
संक्रांत लग्नानंतर आपलं हेच नाही बुवा.
हो, बरोबर आहे.
नाही, ओके ओके.
कारण ते पुतण्याच्या लग्न झाले झाले ते आता
सी
हं.
लास्ट लग्न जाऊ दे म्हणते.
लिंक मागे चालतं.
अरे म्हणलं घालायला पाहिजे ना कपडे वापरायला.
त्याच्यामुळे घेतलं. हा, खरंय खरंय, नाही होत
पाहिजे ना.
स्पेस द्या,
नाही नाही.
हो, नाही होत वापर.
बरोबर.
असं माझ्या पुतीचा मी तो हे घेतला आपण
आता ते पूर्णपणे कॉपी करा, पूर्ण टायटल कॉपी करा.
कुर्ता पायजमा असतो ना, हा हा वरचा लांब
नमस्कार श्री स्वामी समर्थ,
मी प्रेस करू?
रिटर्नचा, अहो तो त्या दिवशी घातला दोन तास, तो त्याच्यावर अजून घातला नाही, अजून पण आहे.
संपूर्ण कॉपी करा सर. टायटल इथून कॉपी करा सर, असं सिलेक्ट
हो
त्याचा टर्न बी येत नाही,
ऑल करा.
हा
हो हो.
त्याचा टर्न पण येत नाही ना, काय फायदा त्याचा?
हा
थांबा, परत टाका वरली मुंबई परत टाका.
तर टाकू, कट करू.
हम्म हो, कट करा सर सर.
कपडे कसं पाहिजे डेली यूज मध्ये घातले फुटले.
हा, घातलेले ना तर मजा आहे, नाही तर काय.
हा, आता तुम्ही सांगा, आम- आम माझ्यासारखं माणूस आहे, मी काय, तुम्ही आता माझ्या जॉबवर आहे, तुम्हाला चालू शकतो, तुम्ही नवीन ड्रेस बदलून फिरू शकता.
नमस्कार श्री स्वामी समर्थ. आपल्या भेटीला आले आहेत श्री माननीय श्री संतोष जाधव सर.
मी सांग, मी कुठे जाणार आहे? <laughs> मला गावात जायचं असेल ना,
नमस्कार सर, तुम्ही कशाबद्दल व्हिडिओ
नमस्कार.
कोण जाईल, काय फायदा ते?
बनवतात?